नमस्कार, मी जयवंत पेठ, एकता हॉटेल कामगार वेलफेअर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष असून आपण संस्थेमार्फत जे राजश्री शाहू महाराजांना मानवंदना देण्याकरता 5555 मिसळचं एक जागतिक रेकॉर्ड करत आहोत. त्या जागतिक रेकॉर्डसाठी माझे सर्व शेफ सहभागी असून या मिसळचा आस्वाद घेण्यासाठी मी जनतेला आवाहन करत आहे. तसेच आपल्याला आपला रेकॉर्ड तर झालेले आहेत. आपल्याला 5500 अधिक लोकांनी मिसळ इथं खाल्लेली आहे आणि जनतेमध्ये आपल्याला खूप छान प्रतिसाद मिळत आहे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.